जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. काही दिवस प्रचार राहिलेला आहे. राधिका पाटील या ज्या आहेत त्या हरंगुळ या ठिकाणाहून जे आहे ते निवडणूक मैदान आहेत, माझ्यासोबत त्या आहेत. कशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे?
आता आज अ, पाचवा दिवस आहे दादा. आजी दादा वारल्यामुळे दोन दिवस शांत होता प्रचार, पण आता सगळा वेगाने चालू आहे. सर्वजण आपापल्यामध्ये प्रचार करतायत. अ, सर्व जनतेचा भरभरून प्रतिसाद येतोय. आता बघूयात जनतेचा कौल काय येतोय काय नाही.
बरं, तर शिवसेनेमध्ये तुम्ही होता, शिवसेनेकडून देखील महानगरपालिकेच्या निवडणुकीचा तुम्ही हे केलं होतं. सध्या पण तुम्ही पक्ष बदललाय, कशा पद्धतीनं पक्ष बदलावा लागला आणि आता निवडणूक मैदानात आहे?
अ, ज्यावेळी स्वतःच्या अस्तित्वाची लढाई असते दादा, त्यावेळेस काही निर्णय घेणे गरजेचे असतात आणि त्यामुळं मला रणांगणात उतरावं लागलं आणि लढतीये. अ, धनदांडग्याच्या विरोधात एक जनशक्तीचा आवाज उचलण्यासाठी मी मैदानात आहे.
कशा पद्धतीनं ही निवडणूक आहे? जिल्हा परिषदेची निवडणूक कुठल्या मुद्द्यावर होते असं तुम्हाला वाटतंय आणि जे सत्ताधारी विरोधक हे या गोष्टीवर बोलतायत का असं वाटतंय का तुम्हाला?
अ, मुळात अ, सत्ताधारी आणि विरोधक विकास नावाचा शब्द त्यांना माहितीच नाही. मुळात घरात बसून जनसेवा होत नाही. जर ओपन महिलासारख्या सीटला जर घरात बसून द- राहणारा उमेदवार दिला जात असेल तर हे कुठं तर चुकीचं आहे. मला असं वाटतं की बाबा आता जनतेला सर्वसामान्यातून आलेला उमेदवार त्याचबरोबर रस्त्यावर उतरून लढ लढणारी वाघीण पाहिजे, ना की घरात बसून मिस्टर जिल्हा परिषद नको आहे.
कसं होत आहे हे निवडणुकांचं वातावरण, काय कुठल्या मुद्द्यावर होत आहे? मुद्दे आहेत वाटतंय का तुम्हाला याच्यावर?
माझ्याकडे मुद्दे आहेत पण त्यांच्याकडे आहेत का माहिती नाही. माझे सर्वात महत्त्वाचे प्रश्न आहेत की आत्ता जे चालू असलेल्या वातावरणामध्ये बऱ्याच घटना हरंगुळमध्ये पण आपण पाहिलेल्या आहेत की लैंगिक शोषण वगैरे मुलींचं भरपूर झालेलं आहे आणि त्याच्या घटना पण M I D C police स्टेशनला दाखल झालेल्या आहेत. म्हणून माझं सगळ्यात पहिलं सुरू काम आहे की ज्या ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत तिथल्या मुलींचं अ, प्रशिक्षण शिबिर घेणं आहे, त्यांना मार्गदर्शन दे देणं आहे. ज्या काही जिल्हा परिषद शाळा आहेत त्या संगणीकृत करणं हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सर्वसामान्य जे लोक आहेत त्यामध्ये महिला असतील, वृद्ध असतील, त्यांना आरोग्य सु सुविधा देणं असेल, त्याचबरोबर अ, जे अ, तळागाळात लोक असतात, गोरगरीब लोक असतात, त्यांच्यापर्यंत ॲम्ब्युलन्स सुविधा आहे ह्या पोहोचत नाहीत आणि त्या पोहोचल्या पाहिजेत. कारण गरोदर मातांच्या अचानक जेव्हा प्रेग्नेन्सीचा टाईम असतो त्यांना वाहन वगैरे उपलब्ध होत नाही. म्हणून माझा अजेंडा आहे की त्यांच्यापर्यंत सगळ्या आरोग्य सेवा पोहोचल्या पाहिजेत.
शेतकऱ्यांचा मुद्दा किती महत्वाचा आहे या निवडणुकीमध्ये? शेतकऱ्याच्या मुद्द्यावर कोणी बोलतंय का?
अ, सगळ्यात महत्त्वाचं आहे की शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर तर कोण बोलत नाही, पण शेतकऱ्यांना ब्लॅकमेल करून मतदान घेण्याचं काम इकडे चालू आहे. कारण
कोण करतंय? ब्लॅकमेल करणं सुरू आहे का?
<laughs> मी ते बोलणार नाही त्या गोष्टीवर, कारण अ, विरोधक विरोधकांना दुसरा काही पॉईंट नसतोय, विकासाचा तर पॉईंट नसतोय. त्यामुळे शंभर टक्के शेत आता मतदार राजा हा जागरूक झाला आहे. मटन दारू चिकनवर चल चालणारं जे वातावरण आहे ते बदललंय. सर्वसामान्य जनता हे सर्वसामान्याच्याच पाठीमागं राहणार.
एवढी मला खात्री आहे. आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं झालं तर माझी इच्छा आहे की सर्व शेतकऱ्यांसाठी मी सी एस सी सेंटर उभारण्याचा प्रयत्न करणार आहे प्रत्येक ठिकाणी निवडून आले.
कशा पद्धतीनं ब- किती ब- शरद पवार गट किती जागेवरती राष्ट्रवादी लढतीये आणि कशा पद्धतीनं अ, या ठिकाणचं वातावरण आहे?
अं, शरद पवार आणि अ, अजितदादा हे दोन्ही एक झाले असं आम्हाला कल्पना होती, त्यामुळे मा- माझे तर बॅनर बॅनर सगळे एकत्र दिसतील तुम्हाला. अ, एक लातूरमध्ये एक चार ते पाचच जागा आहेत, पण आम्ही ताकदीनं लढतोय आणि जिंकणार तर हा अजेंडा असणारच आहे, त्यात काही.
आता भाजप आहे, Congress आहे, दोघंही सत्ता द- आमचीच येईल अशा पद्धतीनं हे करतायत, तुमची काय भूमिका असणार आहे?
अ, दादा, भाजप आहे, Congress आहे, ना मी गुत्तेदार आहे ना मी नमस्कार चमत्कारवाला माणूस आहे. मी सर्वसामान्यात रस्त्यावर उतरून जनसेवा करणारा माणूस आहे. मला एक रुपये रुपयाचीही जनतेकडून अपेक्षा नाही. मी अहोरात्र जनतेसाठी प्रयत्न करणारी मुलगी आहे.
या आहेत राधिका पाटील, यांनी जे आहे ते अ, रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर अ, शरद पवार गटाकडून अ, या ज्या आहेत त्या अ, निवडणूक रिंगणात आहेत, त्यामुळं अ, राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाच्या किती जागा येतील आणि त्याच पद्धतीनं भाजप विरुद्ध Congress आता थेट संघर्षात या सगळ्या बाकीच्या पक्षाची भूमिका काय असणार याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.